नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉ. सुजय विखे यांनी नगर तालुक्यातील निमगांव घाणा येथे मतदारांशी संवाद साधला. यावेळी विखेंनी औद्योगिक विकासासाठी या भागातील दहशत हद्दपार करण्याचं आवाहन केलं.
आज तुम्ही मला त्या ठिकाणी निवडून दिलं, किंबहुना जरी त्या ठिकाणी मी एखाद्या मित्राला, माझ्या मोठ्या माणसाला फोन लावला की MIDC मध्ये आपण एक इंडस्ट्री किंवा प्रकल्प सुरू करू, तर तो सगळ्यात पहिले या ठिकाणी खाली फोन लावतो की जर मी एखादी फॅक्टरी टाकली तर काय परिस्थिती राहील. तर तो इथला जो उद्योजक आहे तो म्हणतोय चुकून सुद्धा इथं येऊ नको, इथं सगळे खिलाडी लोक बसले. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हा विश्वास जनतेला द्यायची गरज नाही की MIDC विकसित होईल. हा विश्वास या ठिकाणी उद्योजकांना देणं गरजेचं आहे की तुम्ही विकसित करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जनतेपुढे भाषण करून की या ठिकाणी MIDCचा विकास करू, असं करू, तसं करू म्हणून आवटी साहेब मी नवा फॉर्म्युला काढला. मी लोकांना म्हणतो तुम्ही मला फक्त न्यूरोसर्जन म्हणून मतदान टाकू नका. न्यूरोसर्जन म्हणजे या नगर जिल्ह्यामध्ये असे असंख्य डॉक्टर आहेत, तर डॉक्टर गंधे पण आहेत, त्यांना उभं करा लोकसभेत. डॉक्टर म्हणजेच लोकसभेला उभं राहायला पात्रता पूर्ण होत नाही. त्या ठिकाणी मी माझ्या उद्योजक मित्राला तुम्ही मला लोकसभेला जर निवडून दिलं आणि दिल्लीमध्ये असताना असंख्य ओळखी आपल्या शिक्षणाच्या जोरावर, आपल्या संबंधांच्या जोरावर, आपल्या वैचारिकतेच्या जोरावर आपण करतो. आणि त्या वैचारिकतेच्या जोरावर जेव्हा एखादा उद्योजक मला भेटेल आणि त्याला या ठिकाणी उद्योग टाकायला सांगेल, तर मी त्याला एकच गोष्ट सांगणार की तू जेव्हा उद्योग टाकशील आणि तुला कोणी त्या ठिकाणी त्रास द्यायला आलं तर त्याला एवढंच सांगायचं की तुझ्यापेक्षा मोठा गुंड माझ्या पाठीशी उभा आहे. ज्याला त्याला तसंच उत्तर द्यायला सुद्धा नेते समर्थ पाहिजे, नाही तर आपण गपचूप बसलोय, आपल्याला फोन आला तर खासदार पहिल्या गाडीवर पळून गेला घाबरून, त्याचा काय उपयोग आहे. या ठिकाणी उद्योजकांना सुरक्षित पाहिजे. प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी सुभा MIDC असेल, नगर MIDC असेल, जो मोठा उद्योग या ठिकाणी यायला तयार असेल त्याला 6 महिन्या अगोदरच आपण विचारायला हवं की तुम्ही जरा उद्योग टाकला तर तुम्हाला कोणत्या क्वालिफिकेशनचे किती लोक लागणार. त्या लोकांना आपल्या या नगर तालुक्यामधून मुलं गोळा करून त्यांना 6 महिने त्या औद्योगिक गोष्टीचं प्रशिक्षण देऊन मग त्यांना त्या ठिकाणी नोकरी लावणं हा एक विचार आहे जो मी या ठिकाणी पूर्ण करून दाखवणार. नाहीतर विकास चालू आहे आणि MIDC आली कंपनी, अरे आहे तेच लोक पळून चालले, कोण येणार इथं? एवढी जर दहशत असेल, एवढी जर दमदाटी चालत असेल तर कसं काय नगरचा विकास होणार? आणि म्हणून तुम्हाला शेवटची संधी, या दहशतीला जर आपल्याला बाहेर काढायचं असेल, आपला हा नगर जिल्हा जर दहशतमुक्त करायचा असेल तर तुम्हाला डॉक्टर सुजय विखे पाटील शिवाय पर्याय नाही, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो. आणि म्हणून या भाषणामध्ये प्रत्येक वेळेस सांगतो, जसं देश सुरक्षित ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींची गरज आहे, जर देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींची गरज आहे, तसं नगर जिल्ह्याला सुरक्षित ठेवण्यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटलांची गरज आहे, हे लक्षात ठेवा.